नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना माहिती असेलच, जी नाफेडची कांदा खरेदी आहे हिला आता हिरवी झेंडी ही भेटली आहे आणि आता येणाऱ्या चार ते पाच दिवसांमध्ये नाफेडच्या कांदा खरेदीची जी प्रतीक्षा सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना लागली आहे ही आता संपण्याची शक्यता आहे. आणि केंद्र सरकारतर्फे नाफेडच्या कांदा खरेदीचा जो दर आहे हा दरही आता स्पष्ट झालेला आहे. तर आता जे सुरुवातीला नाफेड कांद्याची खरेदी करणार आहे त्याला काय दर मिळणार आहे हा पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना याची माहिती असेल. मित्रांनो, जवळपास सुरुवातीला नाफेड मार्फत एक हजार चारशे पस्तीस रुपये या दराने कांद्याची खरेदी ही केली जाणार आहे. मित्रांनो, सध्या स्थितीत आपण जर बघितलं तर बाजार समितीमध्ये सुमारे जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे याला सतराशे रुपये अठराशे रुपये मी चांगल्या प्रतीचा कांदा म्हणतो आणि जो सरासरी आहे ॲव्हरेज माल आहे त्याला तेराशे रुपये चौदाशे रुपये पंधराशे रुपये एवढा दर मिळत आहे. आणि जो हलक्या प्रतीचा कांदा आहे त्याला सहाशे रुपयापासून अकराशे बाराशे रुपयापर्यंतचा कांदा बाजार भाव हा सध्या मिळत आहे. म्हणून जर आपण एकंदरीत बघितलं तर बाजार समितीचा दर हा नाफेडच्या दरापेक्षा आपल्याला जास्त हा दिसत आहे. आता जर बाजार समितीत कांद्याचा दर हा जर नाफेडच्या कांदा खरेदीपेक्षा जास्त असेल तर जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा आपला कांदा नाफेडला का विकणार, हा सध्या आता इथं सर्वात मोठा प्रश्न हा उभा राहिलेला आहे. मित्रांनो बघा, नाफेडची कांदा खरेदी होणार हे जवळपास मार्च पासून एप्रिल पासून ठरलं होतं. सर्वत्र जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा मार्च पासून एप्रिल पासून नाफेडच्या कांदा खरेदीची वाट ही पाहत होता. कारण मित्रांनो, मार्च पासूनच कांद्याचे बाजारभाव पडण्यास मोठ्या प्रमाणात सुरुवात ही झाली होती. मात्र आता जुलै हा येत आहे आणि अजूनही तीन चार दिवसानंतर नाफेडची कांदा खरेदी सुरू होईल असं चित्र आहे. अजून अद्यापही जी तारीख आहे ही स्पष्ट झालेली नाहीये. म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जवळपास तीन महिन्याची वाट या नाफेडच्या कांदा खरेदीसाठी बघितली आहे आणि एवढी वाट बघूनही त्यांना जर असा न्यूनतम म्हणजे एक हजार चारशे पस्तीस रुपये दर जर मिळत असेल तर याच्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा काय, हा एक मोठा प्रश्न सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून सरकारला विचारल्या जात आहे.
मित्रांनो बघा, हा दर मिळाले सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये असंतोषाचं वातावरण हे नक्कीच आहे. मात्र येणाऱ्या काळात यानंतर जो यापुढे हा कांदा दर पहिल्या टप्प्यातील कांदा खरेदीसाठी असणार आहे. यानंतर आणखी जो कांदा खरेदी नाफेड तर्फे होणार आहे याच्यात या कांदा दरात वाढ होण्याची शक्यता आहे अशी पण माहिती सध्या येत आहे. मात्र याच्यात आणखी किती वाढ होणार आणि खरोखरच ही वाढ होणार का याबद्दल अजून जे धोरण आहे हे मित्रांनो अजून अस्पष्ट आहे. तर सध्याच्या माहितीनुसार एवढंच पक्क्यात आहे की आता येणाऱ्या काही दिवसात नाफेडची कांदा खरेदी मित्रांनो सुरू होईल आणि नाफेडची कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये नाफेडच्या कांदा खरेदीला सुमारे एक हजार चारशे पस्तीस रुपये एवढा दर हा मिळणार आहे. आणि हा दर जर बघितला तर सध्याचा जो बाजार समितीत चालू असलेला दर आहे याच्यापेक्षा हा दर कमी आहे. ही मित्रांनो सध्या परिस्थितीत सध्याच्या नाफेडच्या कांदा खरेदीची महत्वाची अपडेट. आता यानंतर असं सांगण्यात येत आहे की कांदा खरेदीचा दर हा वाढू शकतो, मात्र तो कितीपर्यंत वाढणार, कधीपर्यंत वाढणार याची अजून कुठलीही बातमी आपल्याजवळ नाही आहे. आणि तुम्हाला माहित आहे की अशा गोष्टींना फार उशीर हा लागत असतो, कारण नाफेडची कांदा खरेदी सुरू होणार हे एप्रिलमध्ये सांगण्यात आलं होतं, मात्र सुरू व्हायला जुलै येण्याची वाट पाहावी लागली. म्हणून आता या वाढीव दराला आणखीन किती दिवस शेतकऱ्यांकडून वाट पाहावी लागणार हे मित्रांनो अजून अस्पष्ट आहे. मित्रांनो याच्यावर तुमचं मत काय हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.